करनवाल मॅडम यांचं सहपरिवार या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं कर्मचारी जिल्हा परिषद कर्मचारी गणेश मंडळातर्फे या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे
यावद्देहो महेश्वराय यावत् प्रकाशते भानो तावद् विजयी भव. नैत्रोदकेन स्पर्श आचम्य केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा.
दिवस पर्यंतं पार्थिव गणेश पूजन प्राणप्रतिष्ठा सहित
पापकष्टमेकं शिवो भव. ओम आं ह्रीं क्रों अपानदाभ्यान्योऽस्य असुरन्देव्याः. ओम आं ह्रीं क्रों यं लं वं ससोहम आसाम पार्श्व गणेश मंगलमूर्ति नाम यप्राणदाः अन्योऽसि असुरन्देव्याः पापगोष्णिमेकं शिवो भव. किंचित नैवेद्यं कुर्या. भाद्रपदमासे शुक्लपक्ष अत्यतिथोः गणेश चतुर्थ्यायामद्य वासरः वासरे स्वाद्य मन्दवासरे शुभेन.
श्रुति स्मृति पुराणोक्त वेदोक्त शास्त्र
शांति सामा शांतिरेरे यतो यतः समीयसे नः कुरु प्रजाभ्य वयण्णा पशुभ्यः सुशान्ति भवत. नानेन श्री गणेश पूजन देवताभ्यो नमः. नैतुदकेन सर्वा पवित्रो वेदो योगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जाते. अनेन सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. मोदक नैवेद्यं समर्पयामि. जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, जय गणेश देवा. लडुवन को भोग लगे संत करे करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता गणेश देवा. एक दंत दयावंत चार भुजाधारे, चार भुजाधारे, माथे पे सेत सोए मूस की सवारे, मूस की सवारे, भगतों का दुख माता जाकी पार्वती. जय गणेश देवा. अंधन को वाख दे तो कोड़ियन को काया, कोड़ियन को काया. पार्थिव गणेश मंगल मूर्ति देवता प्राण प्रतिष्ठा सहित गणपति अथर्व ओम मा देव शांति राम देव शांति पृथिवी शांतिरा पादया शांति श्वे देवा.
ठिकाणी स्थापना झालेली आहे. जिल्हा परिषद माननीय मिनल करनवाल मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे आणि गणपतीची स्थापना झालेली आहे. यासोबत कार्याध्यक्ष मी स्वतः आणि कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर वानखेडे असे या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी उपस्थितीत श्रींची स्थापना झालेली आहे. या मिनल करनवाल मॅडम यांच्या या ठिकाणी सत्कार करावा.
अँगल पण सांगतात आपल्याला. जिल्हा परिषद आपण शिकून घ्यायचं.